अंबरनाथ नगरपालिका ही राज्यातील बहुतेक नगरपालिकांपैकी शहरातील सर्वाधिक सिमेंट काँक्रीट रस्ते बनवणारी अंबरनाथ नगरपालिका आहे. अशी पाठ थोपटून घेणाऱ्या लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाची वाहवा करण्यासाठी राज्यातील अनेक नगरपंचायती आणि नगरपालिकांनी अंबरनाथ शहराला भेट देऊन सिमेंट काँक्रीट रस्त्याचा पाहणी दौरा केला होता. मात्र वर्षभर देश-विदेशातून पर्यटक आणि भाविक प्राचीनकालीन शिवमंदिराचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. त्यात दरवर्षी अंबरनाथ आणि उल्हासनगर सीमेवरील स्वागत कमानीजवळील पुलावर गेल्या अनेक वर्षापासून होणारं पावसाळी खड्ड्यांचं दर्शन नको रे महादेवा. अशाच प्रकारे शहरातील अनेक महत्त्वाच्या रस्त्यावर पहिल्याच पावसात जागोजागी पडलेल्या खड्ड्यांचे निमंत्रण पालिका प्रशासन आता कशा प्रकारे स्वीकारणार आणि बॅडपॅचचा शोध घेऊन रस्त्यावरील खड्डे भरणी कधी करणार याकडे शहरवासियांचे लक्ष लागून राहिले आहे. शहरांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावर उल्हासनगर कैलास कॉलनी येथील स्वागत कमानीजवळील धोकादायक पूल एका बाजूने नव्याने बनवण्यात आला आहे. मात्र या रस्त्यावर गेल्या सात ते आठ वर्षापासून पडलेले खड्डे भरण्याचे योग्य नियोजन होत नसल्याने खड्डेमय प्रवासात सालाबादप्रमाणे याही वर्षी पहिल्याच हलक्या सरीच्या पावसात या पुलावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडून पावसाचे पाणी साचून या खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने वारंवार अपघात होत आहे.